एक तर मी त्यांचे आभार व्यक्त करतो माझ्या मतदारसंघाच्या लोकांच्या वतीने, तसंच पाच वर्षामध्ये जे काय काम मी महाराष्ट्राच्या हितासाठी, जे काही मुद्दे मी महाराष्ट्रातल्या लोकांच्या हितासाठी मांडले ते कदाचित प्रभावीपणे मांडल्यामुळे, संघर्ष केल्यामुळे, विचाराबरोबर राहिल्यामुळे, ईडी आणि या पक् जे काही यंत्रणा आहेत त्याच्या विरोधात तिथं लढल्यामुळे आणि काही झालं तरी बोलत असताना कुठेही मी खालच्या लेवलला न बोलल्यामुळे, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर, क्षमता बघितल्यानंतर आणि कर्जत जामखेडच्या लोकांचा उत्साह बघितल्यानंतर पवार साहेबांना वाटलं असावं महाविकास आघाडी आल्यानंतर माझ्यासारख्याला पद द्यावं. मी मनापासून स्वागत करतो. पण महत्त्वाची गोष्ट काय की पवार साहेब स्वतःचा प्रवास सांगताना, राजकीय प्रवास सांगताना त्यांचा राजकीय प्रवास आणि माझ्या राजकीय प्रवासाची जी तुलना होते ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. कारण पवार साहेब का साहेबांसारखा माणूस परत कधी होणार नाही. पण माझी छोटीशी तुलना त्यांच्या प्रवासाबरोबर केल्यामुळे मला एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा तिथं मिळाली. ती ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन मी मनापासून येत्या काळामध्ये काम करेन.
महाराष्ट्र.